Palghar जिल्ह्यातील DAHANU तालुक्यातील RaitadiChandvad वरठापाडा येथील ग्रामस्थांना आजही मूलभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. ग्रामपंचायतीकडे दोन हजार चौदा पासून ठराव आणि अर्ज दिले असूनही आजपर्यंत रस्त्याचे काम पूर्ण झालेले नाही. रस्ता नसल्याने गावातील नागरिकांना बिकट परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. इतकेच नव्हे तर गावातील सत्तर वर्षीय गंग्या लाडक्या वरठा या वृद्ध महिलेला आजारी असल्याने झोळीमध्ये घेऊन चिखलातून रस्त्यापर्यंत नेण्याची वेळ त्यांच्या कुटुंबियांवर आली. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की जर ग्रामसेवक आणि सरपंच यांनी योग्य वेळी दखल घेतली असती तर आज आम्हाला इतकी हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या नसत्या. या परिसरात केवळ रस्ताच नाही तर वीज आणि पाण्याची सुविधा उपलब्ध नाही. ग्रामस्थ सांगतात की आम्ही पाण्यासाठी साईटजवळ खड्डा खोदून त्याच पाण्याचा वापर करत आहोत. ग्रामपंचायतीने लवकरात लवकर या मूलभूत सुविधा पुरवाव्यात अशी ग्रामस्थांची नम्र विनंती आहे.
गावकऱ्यावरती कधीपर्यंत परिस्थिती अशीच राहील? अर्धा किलोमीटर घेऊन यायला लागते.